Shree swami samarth. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आपल्याला नवरात्रीत अश्विन शुद्ध नवरात्री उत्सव दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, चला तर बघूया. दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रीच्या दिवसात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी जप केला जातो व दुर्गा सप्तशतीत मार्ग एकूण 13 अध्याय आहेत. दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाणारा हिंदू धर्मात ग्रंथ, ज्याला दुर्गा महात्मा आणि चंडी मार्ग असेही म्हणतात, त्या देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा पराभव कसा केला याचे वर्णन केले आहे. मार्कंड ऋषीने दुर्गा सप्तशतीचे पाठ लिहिले, जो मार्कंडे पुराणाच्या पाठाच्या अध्यायामध्ये 700 श्लोक आहेत. म्हणूनच याला रचनेला दुर्गा सप्तशतीचे पाठ असे म्हणतात. या 13 अध्यायामध्ये 700 श्लोक आहेत आणि 700 श्लोक आधी आणि नंतर धार्मिक वाचनासाठी अनेक पूरक ग्रंथ जोडलेले आहेत. देवी दुर्गाच्या सन्मानातीत साजरा होणारा नवरात्रीचा समारंभामध्ये दुर्गा सप्तशतीचे विविध पठण समाविष्ट असते. चंडी होम आरोग्य सुधारण्यासाठी आणि शत्रूंचा पराभव करण्यासाठी केले जाणारे सर्वात महत्त्वाचे होम पैकी एक आहे होम आहे आणि दुर्गा सप्तशती ही होमाची अंमलबजावणी करण्यासाठी एक महत्त्व घटक आहे. तसंच चंडी होमच्या वेळी दुर्गा सप्तशती स्तोत्रचे पठण केले जाते व चंडी होमाच्या वेळी एकूण 700 आहुती किंवा पवित्र अग्निद्वारे देवी दुर्गेला नैवेद्य अर्पण केला जातो. दुर्गा देवीचे वर्णन. देवी महात्मा संतुष्ट करणे ही देवीच्या दुर्गा तिच्या कार्यानुसार अनेक पौलाचे विचार करते. कधी कधी ते कामात आणि गोड असू शकते आणि कधी कधी ते भयानक आणि भयानक असू शकते. देवी दुर्गा ही एक ब्रह्मशक्ती आहे जी भक्तांना संसाराच्या कथक गतिमान चक्राशी जोडते. सर्वात बुद्धिमान पुरुषालाही भ्रमित करते, परंतु तीच आहे जी ज्याच्या पसंतीत उतरलेले भक्तांना मुक्ती मिळते. तसंच तिने आपल्यापासून सत्य लपवले आहे. हे तिचा देवी मनोरंजन चालू ठेवण्यासाठी आपल्याला अविधा माया म्हणून संसार करण्याचा भाग पडला आहे. तसंच नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे व सर्वात उच्च कोटीची सेवा आहे ही. अगदी शांत बसून दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. लवकर नवरात्र म्हणजे आता आपल्याला नवरात्र सुरुवात झालेली आहे. आपल्या आई अंबाबाईची सेवा करायची आहे. कुलस्वामींनी सर्वात प्रभावी सेवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा व कोणी करावं, किती पाठ करावे व कोणते नियम पाळावे, 9 दिवसात किती पाठ करायचे, तसेच उद्यापन कसे करायचे, तसेच 9 चंडीचे फळ कसे प्राप्त करायचे. नवरात्रीमध्ये देवी तत्व जागृत झालेली असते, म्हणून कुलदेवतेचे स्थान हे सर्वश्रेष्ठ स्थान आहे. तुमचे काहीही अडचण असले की ते कुलदेवतेशी संबंध आहे असं आपल्याकडून सेवा होत नाही, म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. म्हणजे ही कशी उच्च कोटीची सेवा आहे, जी देवीला खूप आवडणारी सेवा आहे. नवरात्रीमध्ये ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे म्हणजे आपले काहीही समस्या असले तरी त्या विपरीत निवारण आहे. म्हणून आपण सर्वात दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. तसंच दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी पण करू शकतो, कोणी पण करू शकतो. ऐकून किती पाठ, एकूण किती पाठ करावे तुमच्या मनावर आहे. तुम्ही कमीत कमी 13 पाठ तरी करा दुर्गा सप्तशतीचे. तुम्ही 14 पाठ केले की तुम्हाला नवचंडीचे फळ मिळते. म्हणजे दुर्गा सप्तशतीचे तुम्ही 14 पाठ केले की तुम्हाला नवचंडीचे फळ मिळते. तसंच तुम्ही जेव्हा अध्याय वाचतो तेव्हा त्यामध्ये उठू नये व तसेच आपण पारायणला बसले आधी एक माळ आपल्याला म्हणायचे आहे, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे, असे आपल्याला 108 वेळा म्हणायचे आहे व संकल्प करायचे आहे. व पूजेची वेळ आहे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर 4 ते 6 सगळ्यात उत्तम वेळ आहे. जर तुम्हाला जमत नाही तर सकाळी बसा व 12च्या आत करा, कारण 12 ते 4 पर्यंत कोणतेही पूजा विधी करायची नाही. तसंच प्रत्येक महिन्यामध्ये एक शुक्ल पक्ष आणि एक कृष्ण पक्ष येतो आणि त्या दिवसात पण आपण हे पाठ करू शकतो. तसंच पहिल्या दिवशी ग्रंथाची पूजा करून घ्यायची व त्या दिवशी पहिला अध्याय करायचे आहे व देवीला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे व कपाळावरती कुंकू लावून घ्यायची, साडी घाला, हातात तुम्ही बांगड्या घाला. हा पाठ करताना एका बैठकीत पाठ करायचे आहे आपल्याला. पाठ वाचताना तसंच आपल्याला पाठ वाचायचे आहे. ज्याचे नाही हे पाठ करताना जेवण करून बसायचे नाही, कारण की झोप येते आपल्याला पाठ करताना. तुम्ही 5 पाठ करा किंवा 9 करा किंवा एक सुद्धा करू शकतो. आता एक पाठ कसे करू शकतो? पहिल्या दिवशी दिव्या कवच पासून वाचन करायचे आहे. पहिला अध्याय झाल्यानंतर 1 ते 13 अध्याय, 1 ते 13 अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र म्हणायचे आहे. त्यानंतर देवी सूक्त वाचायचे आहे, प्राधान्य वाचायचे आहे. त्यानंतर मूर्ती सहस आपण वाचायचे आहे.
सगळे वाचण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतो. 9 दिवस पाठ करायचे आहे तर पहिल्या दिवशी एक पाठ करा, दुसऱ्या दिवशी 2 ते 3 तिसरा करायचे आहे. आणि 9 दिवशी तुम्ही नवव्या दिवशी तुम्ही दररोज 11 पाठ सुद्धा करू शकतो. हे पाठ का करायचे त्याचे पण कारण आहे. जेव्हा तुम्ही दुर्गा अष्टक नाम स्तोत्र पठन करायचे आहे केले तर दैनंदिन जीवनात सकारात्मकता येते. तसेच दुर्गा दुर्गा आपल्या सप्तशतीचे पाठ करा. तसंच 1, 5, 7, 9 असे जसे जमल तसे तुम्हाला करायचे आहे. फक्त एक एके दिवशी करा. जर जमत नसेल तर मंगळवार, शुक्रवार, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जर जमतच नसेल तर मग मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला सुद्धा शुक्ल पक्षात तुम्ही त्या दिवशी पण करू शकतो. त्या दिवशी केलं तर चालतं. म्हणजे तुम्हाला जास्त पळण्याची गरज नाही. पण ब्रह्मचारीचे पालन करायचे नाही, अन्न घ्यायचे नाही, म्हणजे पर अन्न घ्यायचं नाही आपल्याला दुसऱ्याच्या घरात. तसंच सूतक व सूतक आपल्याला सूतक पिरियडमध्ये चालत नाही व नाही. हा ग्रंथ हातात घ्यायचे नाही, पाटावरती ठेवायचे. आपल्याला कसं पाठ करताना हातात ग्रंथ घेऊन आपल्याला करायचे नाही, त्यावर समोर पाठ ठेवायचे, त्यावरती लाल कपडा, पिवळा कपडा ठेवून ग्रंथ ठेवून आपल्याला पठण करायचे आहे. तसंच ते सगळे नियम पाळून दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे आपल्याला. तसेच दुर्गा सप्तशती पाठाचे महत्व. दुर्गा सप्तशती पाठ हा एक अतिशय शक्तिशाली पठण आहे आणि त्यामुळे त्याची लोकप्रियता वाढली आहे. 9 दिवसाच्या नवरात्री दरम्यान सप्तशतीचा पाठ करायचा आहे, जप करायचा आहे. त्यांचा एक आवश्यक भाग आहे. चांगले आरोग्य, शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, शक्तिशाली चंडी होम करण्यासाठी दुर्गा सप्तशतीतील शब्दाचे पठण करणे आवश्यक आहे. आम्हाला वाटते की दुर्गा सप्तशती आम्हाला धैर्य देईल आणि कोणतेही कोणतेही हानिकारक शक्तीपासून आमचे रक्षण करेल. जीवनात जेव्हा मोठी अडचण येतात तेव्हा लोक त्या अडचणीवर मात करण्यासाठी वारंवार दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात. तसंच दुर्गा सप्तशती पाठाचे विधी. घरी दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू करण्यासाठी व्यक्तीने प्रथम सकाळी स्नान करायचे व दैनंदिन पूजा विधी पूर्ण करावे आणि उत्तर पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसावे आणि मनाला एकाग्रता करायची व भक्तिभावाने आपल्याला हे प्रयत्न करायचे की भक्तिभावाने सप्तशतीचे पाठ करायचे. जर कोणी दुर्गा सप्तशतीच्या मार्गाचा जप पूर्ण भक्ती समर्पित आणि योग्य उच्चाराने करत असेल तर या मार्गाचे परिणाम अधिक प्रभावी होतील. तसंच सप्तशती मार्गाचे जप करताना व्यक्तीने बोलू नये, झोपू नये, शिंकाने, जांभळे देऊ नये किंवा थुंकू नये, तर देवीचे पूर्ण एकाग्रताने आकर्षित स्वरूपात जप करावे.
तसंच दुर्गा सप्तशती मार्ग नवरात्री दरम्यान सर्वोत्तम सर्वोत्तम केला जातो. जरी इतर महिन्यात मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार हे वाचन सुरू करण्यासाठी आठवड्याचे भाग्यवान दिवस मानले जाते. तसंच सप्तशती दररोज वाचता येते आणि तसंच 7 दिवसात पूर्ण करता येते. 7 दिवसात आपल्याला हे पूर्ण करता येते. तसंच दुर्गा सप्तशती मार्ग वाचण्यास सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी शपथ घेतो तो ती पूर्ण करते असे मानले जाते. म्हणजे तुम्ही जो पण तुमची इच्छा असेल किंवा मनोकामना असेल, तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर आपल्याला कसं आहे, देवी माता ही आपली ही इच्छा पूर्ण करते. असे आहे सप्तशती नवरात्रीमध्ये सप्तशती दुर्गा पाठ कसे करायचे व उच्च कोटीची सेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.